shreeswamisamarth. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वास्तुशास्त्राला भारतात खूप महत्त्व दिले जाते. हे सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेच्या तत्वावर कार्य करते. भारताप्रमाणे चीनमध्येही वास्तुशास्त्राला अधिक महत्त्व दिले जाते. तेथील वास्तुशास्त्र फेंगशुई म्हणून ओळखले जाते. फेंगशुईमध्ये मेणबत्त्या देखील खूप महत्त्वाच्या आहेत. याद्वारे वातावरणात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. मेणबत्त्या वेगवेगळ्या रंगांमध्ये आणि गंधांमध्ये देखील येतात. जर या सर्व गोष्टी योग्य दिशेने आणि योग्य हेतूने ठेवल्या गेल्या तर त्याचे आश्चर्यकारक फायदे दिसतील. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला फेंगशुईमधील मेणबत्तीशी संबंधित काही तथ्य सांगणार आहोत. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जर आपल्या घरात पैसे जास्त खर्च होत असतील तर घराच्या उत्तर कोपऱ्यात मेणबत्ती ठेवण्यास विसरू नका. फेंगशुईच्या मते या दिशेने मेणबत्ती ठेवल्यास पैशाची आवक थांबते. तसेच मेणबत्ती ईशान्य, दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम दिशेने ठेवावी. यामुळे घरात पैसे येतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला कधीही मेणबत्ती लावू नका. यामुळे घरातील सदस्यांमध्ये अशांतता निर्माण होते. त्यांच्यात मत्सर वाढतो. कार्यालयाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात मेणबत्त्या ठेवू नये. यामुळे कर्मचाऱ्यांची अखंडता कमी होते. याशिवाय आपल्या व्यवसायातील जोडीदाराशी भांडणही होऊ शकते. जर तुमच्या आयुष्यात खूप त्रास होत असेल आणि आर्थिक स्थिती देखील अनियमित असेल तर घराच्या पूर्व, उत्तर पूर्व आणि दक्षिण भागात मोमबत्ती लावणे फायदेशीर आहे. जीवनात सुख आणि समृद्धी दोन्ही आहेत. मुलाला लिहायला आवडत नसेल तर त्याच्या कक्षाच्या पूर्वेकडील, उत्तर पूर्व आणि दक्षिणेकडील भागात एक मेणबत्ती लावा. यामुळे त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये रस येईल. यासह त्यांचे ज्ञान देखील विकसित होईल. फेंगशुईच्या म्हणण्यानुसार तुम्ही कोणत्याही रंगाची मेणबत्ती पेटवता, तुमच्या आयुष्यावरही त्याचा वेगळा परिणाम होतो. उदाहरणार्थ, लाल आणि हिरव्या मेणबत्त्या दक्षिण दिशेने ठेवल्या पाहिजे. पिवळसर आणि लाल रंगाच्या मेणबत्त्या दक्षिण पश्चिम दिशेने ठेवणे शुभ आहे. हिरव्या आणि निळ्या मेणबत्त्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेने ठेवल्या जाव्यात. जर आपल्याला फक्त उत्तर पश्चिम दिशेला मेणबत्त्या लावायच्या असतील तर आपण फक्त पिवळ्या रंगाच्या मेणबत्त्या लावाव्या.
जेव्हा जेव्हा आपण मेणबत्ती लावाल तेव्हा शांत मनाने स्नान केल्यानंतर ठेवा. अशा प्रकारे त्याचा निकालही सकारात्मक असेल. जर हा उपाय बाहेर देशातील असला तरी तो उपाय करून फायदा होत असेल तर काय हरकत नाही. फक्त विश्वास ठेवून करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.